आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोफ शस्त्र साठा याची आम्हाला गरज नाही, कारण शब्दानेच रान पेटवतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र व मैत्रिणींनो, सर्वांना माझे जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल रोजी डॉक्टर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबा यांची जयंती आहे. जागतिक दर्जाचे अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, राजनीतिज्ञ, समाजसुधारक, लेखक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलित समाजाच्या जखडलेल्या गुलामगिरीच्या शुक्राला तोडणारे महायोद्धा, अपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारे प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्वत्तेचा वापर समाजहितासाठी करणारे, अस्पृश्यता मिटवण्यासाठी चंद्रापरीस आपला जीव झिजवणारे, आपल्या बांधवांच्या उन्नतीसाठी अहोरात्र झटणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे आणि एक देशाचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली.
आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सर्वांना माझा जय भीम. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राजघटनेचे शिल्पकार व तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच खूप अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांना शालेय शिक्षण घेत असताना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, पण ते मुळीच खचले नाही. त्यांनी दीनदलित समाजाचा उद्धार करण्याचे ठरविले. त्यांनी आपले शालेय शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी शिक्षण हे शिक्षण हे
वाघिणीचे दूध आहे.
वाघिणीचं दूध आहे म्हणते. माहिती पुढं.
पाराचा दिवा पाहिजे, नव्या या जगाला सूर्य नवा पाहिजे. भारतीयांच्या रक्तात पुन्हा भीमराव पाहिजे. जय भीम.
लिहिली. रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही कुणाचे गुलाम नाही, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. सन्मानीय व्यासपीठ, आदरणीय विचारमंच, उपस्थित मान्यवर आणि माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना जय भीम. माझे नाव अंकिता आनंद लोह. आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत भीम जयंती साजरी करण्यासाठी. आज आपण इथे एकत्रित जमलो भीम जयंती साजरी करण्यासाठी. भीम जयंती म्हणून आपण संपूर्ण भारतभर उत्साहाने साजरा करतो. हा केवळ त्यांचा जन्मदिवस नाही, तर त्यांचा गौरव संघर्ष करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान समाजसुधारक, राजकारणी, भारताचे पहिले कायदेमंत्री, संविधानाचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. बालपणीच त्यांना जातीय विषमतेचा अनुभव आला होता, पण या सगळ्या अडचणींना तोरा देत त्यांनी शिक्षणाची कास धरली आणि आपले आयुष्य शिक्षणाला समर्पित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले आणि त्यांचे शैक्षणिक यश हे संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहे. पण त्यांचं खरं मोठंपण हे त्यांच्या सामाजिक कार्यासाठी होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्यतेविरुद्ध आयुष्यभर लढा दिला आणि माणसाला जगण्याचा हक्क. डोळ्यातून कोसळणाऱ्या आसवांना उभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभी आहे. तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभी आहे. जय भीम, जय संविधान.
We are celebrating 134th birth anniversary of Dr. Babasaheb Ambedkar. So I am going to tell a few words about Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Babasaheb Ambedkar was an economic, social reformer and politician. He was born on 14 April 1891 in Mahu, Madhya Pradesh. His full name was Dr. Bhimrao Ramji Ambedkar. He fought to remove untouchability from society. He served as the first Law Minister of Independent India. He is known as the father of Indian Constitution. He was awarded by Bharat Ratna Award in 1990. 1990. He was